दोन वर्षाच्या ध्रुवची बुद्धिमत्ता अचंबित करणारी वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डने घेतली दखल. अवघ्या दोन वर्षाच्या स्थितीत लहान मुलांना चालता आणि नीट बोलता सुद्धा येत नाही. त्याच दोन वर्षाच्या वयात beed शहरातील ध्रुव चरखा या बालकाची अचाट बुद्धिमत्ता समोर आली असून याची दखल वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डने घेतली आहे. beed शहरातील ब्राह्मणवाडी येथे चरखा कुटुंब साठ वर्षांपासून वास्तव्यास आहे. याच कुटुंबात तीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ध्रुव याचा जन्म झाला. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात अशी म्हण आहे आणि त्याच म्हणीनुसार पाच महिन्यांचा असल्यापासून आई अंकिता चरखा यांनी ध्रुव याला घडविले आहे. ध्रुव युवराज चरखा सध्या बीडकरांसाठी कुतूहलाचा आणि कौतुकाचा विषय ठरला आहे. विविध देशांचे राष्ट्रध्वज ओळखणे, मराठी इंग्रजी महिन्यांची पारख असणे, श्लोक आणि भजन म्हणणे इथपासून ते आकृत्यांची ओळख, पियानोच्या धूनपर्यंत ध्रुवची बहुगुणी प्रतिभा आणि बुद्धिमत्ता अचंबित करणारे आहे. ध्रुवच्या बहुआयामी कौशल्याची आणि बुद्धिमत्तेची वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डने दखल घेतली आहे. या चिमुकल्या ध्रुवचा अद्वितीय प्रवास फक्त बीडच नाही तर इतरांसाठी देखील प्रेरणादायी ठरणार आहे.
February, March, April, May, June, July, August, Mama kan kan April, May, June, July,
Manu. हाँ, ये कौन सा है? अरे जून जुलाई नहीं, ये कौन सा है?
वो वन दे उसको.
August, September, October, November.
हम्म, हाँ हाँ,
हाँ आओ, आ रही है चुप चल, लार लार आ.
हाँ चल आ रे बाप, आओ
आवाज द्या तुम्ही.
आजा, तेरे लिए जल्दी आओ, चल जल्दी
चलो मम्मा के पास चलो.
चल, ये रख। हाँ मांगना नहीं, अपन ध्रुव एक ही एक ही बार देंगे। हाँ वापस वापस नहीं होगा।
दूसरी
अरे क्या बोल रहे, क्या बोल? इंडिया। और क्या है रे, क्या है ये? चाइना है। और ये क्या है, क्या है वो? कीवी है। ये क्या है रे? चित्तू। और ये क्या है? ये क्या है? ये ये क्या है? वो चिक्कू है। ये क्या है?
ये ये वाला कौन है? सुना देख, ये मम्मा रख रही. ये कौन है?
ए
वो किसका है?
आणि
बोलना रे ध्रुवा. अ, कोणत्याही यशामागे आपण अ, एकाला श्रेय नाही देऊ शकत. यामध्ये मला पूर्ण परिवाराची साथ लाभली आहे. अ, सगळ्यांनीच तेवढं सपोर्ट केलं आहे आणि त्यांच्या सगळ्यांमुळे अ, हे शक्य होऊ शकलं.
हं. कसं घडवलं त्याला तुम्ही नेमकं?
अ, त्याला आम्ही कोणत्याही प्रकारचा क्लास वगैरे लावला नाही किंवा त्याच्यावर प्रेशर आणलं नाही, बर्डन आणलं नाही. तर त्याला हसत खेळत आम्हाला जसं जमेल, जसं शिकवता येईल त्या प्रकारे शिकवत गेलो आणि तो शिकत गेला.
हं. काय काय त्याच्यामध्ये?
अ, त्याला बाराखडी येते, डायरेक्शन्स ओळखता येतात. मंथ्स म्हणतो तो, marathi months, English months, numbers बोलून दाखवतो, व्हेजिटेबल्स ओळखतो, फ्रूट्स ओळखतो, अलग अलग कंट्रीजचे फ्लॅग्स वगैरे ओळखून दाखवतो.
हं. हं. अ, काय नेमकं?
अ, एक दिवस एक इन्सिडेंट झाला ॲक्च्युली माझ्यासोबत. अ, त्याला जेवण करवताना मी बऱ्याचदा त्याच्याशी हे कंटिन्यू बोलत राहायचे आणि तो मला असं वाटायचं की तो त्याच्याच नादात आहे, तो माझं त्याचं माझ्याकडे लक्ष नाही आहे. पण एक दिवस अचानक मी बोलता बोलता थांबले आणि मी थांबल्यानंतर पुढचं त्याने बोलायला सुरुवात केली. त्यावेळेस मला लक्षात आलं की अ, माझं जरी लक्ष नाही आहे तरी तो पूर्ण ऐकतोय आणि त्याला ते सगळं समजलं आहे. त्यावेळेस मला लक्षात आलं की नाही, मी जे शिकवलं आहे ते त्याला अ, त्यांनी ग्रास्प केलं आहे सगळं.
हं.
अ, आता तो उद्या अ, दोन वर्षाचा पूर्ण होईल आणि आम्ही साधारण एक दोन ते तीन महिन्यापूर्वी त्याचं अप्लाय केलं होतं वर्ल्ड वाईड बुकसाठी.
हं. मग त्याची दखल घेतलेली आहे का?
हां, अ, एक अ, साधारण महिना दोन महिन्यानंतर अ, आम्हाला ॲप्रुव्हल वगैरे आलं आणि त्याच्यानंतर अ, त्याची अ, जी रजिस्ट्रेशन आहे ते झालं वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये.
एक.
अ, कोणत्याही अ, पा बाल्याला घडवताना आईचा रोल हा खूप जास्त महत्त्वाचा असतो. त्यामुळे अ, जेवढं आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करता येईल, कारण अ, हो ना हो ही आपली पुढची जनरेशन आहे, फक्त आपलीच नाही तर ती पूर्ण देशाची संपत्ती आहे. तर त्याच्यावर जेवढं फोकस आपल्याला करता येईल तेवढं आपण केलं तर आपण नक्कीच एक अ, उज्ज्वल भविष्य मुलांचं घडवू शकू. आणि याच्यात अ, सर्वांना विनंती आहे की पूर्ण परिवाराने सुद्धा अ, साथ दिली पाहिजे.
Loknayak news.